नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सर्वांच्या आवडीची डिश बनवलेली आहे आणि ती म्हणजे बर्गर. बर्गर हा जास्तीत जास्त आपण बाहेर जाऊनच खातो. चला तर मी आज मस्तपैकी बर्गरची डिश बनवून दाखवलेली आहे, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. इथे बर्गर बनवण्यासाठी मी बटाटे घेतलेले आहेत, अर्धा किलो बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, मटार घेतलेले आहेत एक मोठी वाटी, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. पहिले मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. तो अद्रक लसूण त्या तेलामध्ये घालते आणि थोडासा परतून घेते. इथे अद्रक आणि लसूण थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा घालते. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे कांदासुद्धा मी आता ह्या तेलावरती थोडासा परतून घेते. इथे कांदा पण थोडासा परतून झालेला आहे, जास्तही भाजायचं नाही, अगदी थोडासा नॉर्मल हा कांदा भाजून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. मसाल्यामध्ये मी हळद घातलेली आहे, मिरची पावडर घातलेली आहे, त्यानंतर धनाजिरा पावडर घातलेले आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे घातलेले सर्व मसाले मी थोडेसे परतून घेते. इथे जास्तही परतायचे नाहीत, अगदी थोडेसे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी एकदम मीडियमच केलेली आहे. त्यानंतर आता इथे मी वाटाणे घातलेले आहेत, हे ग्रीन पीस आहेत आणि हे मी बॉईल करून घेतलेले ग्रीन पीस आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, हे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता इथे सर्व मसाले, बटाटे आणि मटार मी एकत्र मिक्स करून घेते, पूर्ण हे एकजीव करून घेते. इथे ही बर्गरची टिक्की बनवायची आहे आणि ही टिक्की बनवण्यासाठी मी इथे मटारच फक्त घेतलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये गाजर घालू शकता, सिमला घालू शकता. इथे मी फक्त मटार आणि बटाट्यापासूनच टिक्की बनवणार आहे. आता इथे हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे उतरवून घेऊन थंड करून घेते. बर्गर खायचं म्हटलं तर पहिले टिक्की लागते आणि टिक्कीसाठी हे मिश्रण आता छान असं बनवून तयार झालेलं आहे. हे सेम प्रमाण तुम्ही घेतलं तर छान अशी एकदम बाहेरून आपण बर्गर खातो तशीच टिक्की याची बनते. इथे आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड करून घेते. आता ह्या बर्गरमध्ये घालण्यासाठी मी इथे मेयोनीज घेतलेला आहे आणि हे मेयोनीज मी तंदुरी मेयोनीज बनवणार आहे. इथे ह्या मेयोनीजपासून मी तंदुरी मेयोनीज बनवणार आहे. त्यासाठी मी ह्या मेयोनीजमध्ये काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा मी इथे चाट मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मी इथे ऑरिगॅनो घातलेला आहे. तसेच मी इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व मसाले मी छान असं मिक्स करून घेते. पूर्ण हे मेयोनीज आणि मसाले एकजीव करून घेते. तुम्हाला जर याचा कलर अजून डार्क हवा असेल तर थोडासा तुम्ही इथे येलो कलर घालू शकता.
आता इथे मी छान असं हे मिक्स करून घेते आणि इथे बनवून तयार झालं छान असं तंदुरी मेयोनीज. सेम हे मार्केटमध्ये भेटतं असंच हे तंदुरी मेयोनीज इथे छान आपण घरीसुद्धा बनवू शकतो. आता इथे मेयोनीज बनवून तयार झालेलं आहे. मी आता टिक्की बनवायला घेते. टिक्की बनवण्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेला आहे आणि ह्या ब्रेडपासून मी ब्रेड क्रम बनवलेला आहे. इथे 4 ब्रेडपासून मी हा ब्रेड क्रम बनवलेला आहे. इथे थोडासा मिक्सरला असा वाटून घेतल्यानंतर छान असा ब्रेड क्रम बनतो. तसेच इथे मी 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालते आणि याचं पातळ असं मी बॅटर बनवते. आता इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. पूर्ण याचे मी गुटळ्या फोडलेल्या आहेत. आता इथे टिक्कीचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. इथे जो मी ब्रेड क्रम बनवलेला आहे त्यातील थोडासा ब्रेड क्रम मी ह्या टिक्कीच्या बॅटरमध्ये घालते, म्हणजे याला छान असं बाइंडिंग तयार होईल, टिक्की आपली तेलामध्ये फुटणार नाही. आता हे ब्रेड क्रम आणि हे टिक्कीचं बनवलेलं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता हे थंड झालेलं आहे. मी आता हे बनवून घेते. इथे हातामध्ये मी एक गोळा घेतलेला आहे, तो थोडासा गोल केला आणि असा थोडासा प्रेस करून मी असा हा चपटा करून घेतला आणि कडेला असा मी गोल गोल असा फिरवून घेतला, म्हणजे छान हिची अशी टिक्की बनवून तयार झाली. अशा प्रकारे मी ही टिक्की बनवलेली आहे. अजून एक टिक्की तुम्हाला मी बनवून दाखवते. एकदम सोप्या पद्धतीत ही टिक्की बनवता येते. आता तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता आणि जेवढी लहान मोठी साईज करायची आहे तेवढी तुम्ही टिक्की करू शकता. इथे मी एका साईजच्याच या टिक्क्या बनवलेल्या आहेत. तुम्ही बर्गरसाठी बन जेवढ्या साईजचे घेतलेले आहेत तेवढ्या साईजच्या तुम्ही टिक्क्या बनवा. जास्तही मोठ्या बनवू नका, त्या की बनच्या बाहेर जातील अशा, किंवा जास्तही लहान बनवू नका. जेवढे तुमचे बन आहेत तेवढ्याच साईजचे तुम्ही टिक्क्या बनवा. आता इथे ही टिक्की घेतलेली आहे. ही टिक्की मी कॉर्नफ्लॉवरच्या ह्या बॅटरमध्ये अशी बुडवून घेते. असे मी 2 वेळा खालून वर अशी बुडवून घेते. नंतर इथे मी ब्रेड क्रम घेतलेला आहे. या ब्रेड क्रममध्ये असे घोळून घेते, छान असं हे मिक्स करून घेते. दोन्ही साईडला असा पूर्ण मी ब्रेड क्रम असा लावून घेते ह्याला. आता इथे ही टिक्की बनवून तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्यासुद्धा टिक्क्या सेम बनवून घेते. इथे मी सर्व टिक्क्या ह्या सेम प्रोसेसनं बनवून घेते. इथे या सर्व टिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी सर्व अगोदर बनवून घेतलेले आहेत. आता मी ह्या सर्व टिक्क्या तळून घेणार आहे. त्यासाठी मी ते कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल इथं गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये मी ह्या टिक्क्या तळून घेणार आहे. इथे मी ह्या तेलामध्ये जेवढ्या बसतात तेवढ्याच टिक्क्या सोडलेल्या आहेत, जास्तसुद्धा सोडू नका, नाहीतर त्या चिकटल्या जातात. आता इथे ही टिक्की मी पलटून घेते. इथं गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरती मी ह्या टिक्क्या आता छान अशा गोल्डन होईपर्यंत मी तळून घेते. इथे ह्या टिक्क्या छान अशा तळून झालेल्या आहेत. आता मी बाहेर काढून घेते.
इथे आता 2 टिक्क्या तळून झालेल्या आहेत. त्याच तेलामध्ये मी आता सेम प्रोसेसने ह्या राहिलेल्या सर्व टिक्क्या तळून घेते. इथं तुम्हाला एक मी टिप सांगते, ह्या टिक्क्या तुम्ही जशा बनवून घेतलेल्या आहेत तशाच सेम बनवून तुम्ही फ्रीजरला 8 दिवस ठेवू शकता आणि जेव्हा हवे आहे तेव्हा तुम्ही तळून त्याचा बर्गर बनवू शकता. इथे मला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्याच मी टिक्क्या इथे तळलेल्या आहेत. इथे मी 4 टिक्क्या बनवलेल्या आहेत आणि 4च टिक्क्या मी तळून घेतलेल्या आहेत. आणि जे राहिलेले आहे ते तुम्ही फ्रीजला बनवून ठेवू शकता. फ्रीजरलाच ठेवायच्या आणि त्यावेळी पॅक बंद डब्यामध्ये फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर 8 दिवस छान राहतात ह्या टिक्क्या. आता इथे सर्व टिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी आता बर्गर बनवायला घेते. इथे बर्गर बनवण्यासाठी जे बन घेतलेले आहेत त्याला मी बटर लावलेलं आहे आणि बटर लावून मी हे तव्यावरती थोडेसे शेकून घेते. इथे बटर लावून शेकल्यानंतर हा बन छान लागतो आणि जर तुम्हाला नसेल शेकायचं तर कच्चाही खाल्ला तरी काही प्रॉब्लेम नाही, छान लागतो. आता दोन्ही साईडला मी बटर लावलेलं आहे आणि छान असं शेकून घेतलेलं आहे. आता ह्या शेकलेल्या बनपासून मी बर्गर बनवायला घेते. बनचा खालचा भाग आहे त्याला असा मेयोनीज लावून घ्यायचा. जो आपण तंदुरी मेयोनीज बनवलेला आहे तो तंदुरी मेयोनीज असा पूर्ण बनला लावून घ्यायचा. त्यानंतर इथे मी बनवरती ठेवण्यासाठी कांदा घेतलेला आहे. कांद्याच्या अशा छान गोल रिंग बनवून घेतलेल्या आहे. तो कांदा मी त्या आता मेयोनीजवर ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती टिक्की ठेवायची. टिक्की ठेवल्यानंतर परत त्याच्यावरती कांदा ठेवायचा. त्यानंतर त्याच्यावरती मी इथे चीज घेतलेलं आहे. इथे हे चीज स्लाइस आहे हे मी त्याच्यावरती असं पसरवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती बनचा जो वरचा भाग आहे तो ठेवायचा आणि इथे छान असा हा बनवून तयार झालेला आहे होममेड बर्गर. तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आता इथे बर्गरमध्ये घालण्यासाठी मी फक्त कांदा घेतलेला आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही अजून ह्याच्यावरती भाज्या घालू शकता, टोमॅटो घालू शकता, कोबीची पानं घालू शकता, पण मी इथे फक्त कांदा घालून बनवलेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि लहान मुलांना खाऊ घाला. मग कशी वाटली तुम्हाला बर्गरची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओ.